शेतकरी रब्बी पेरणीसाठी सज्ज,पेरणीसाठी शेतकऱ्यांचा यांत्रिकीकरणाकडे कल. पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये झालेला खर्च देखील निघाला नसल्याने शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडला. त्यात जेमतेम आलेल्या कपाशी, मका पिकास भाव नसल्याने शेतकऱ्यांची कोंडी झाली. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मोठा फटका बसल्याने आता शेतकरी राजा रब्बीच्या आशेवर बसला आहे. सध्या पाचोरा तालुक्यात रब्बी पेरणीने वेग घेतला आहे. शेतकरी राजा आता रब्बी पेरणीसाठी सज्ज झाला असून रब्बी पेरणीमध्ये चांगले उत्पन्न येईल या आशेने शेतकरी राजा आपल्या शेती मशागतीच्या कामांचा आता पेरणीसाठी व्यस्त दिसून येत आहे. शेती कामांसाठी होणारा जास्त खर्च पाहता शेतकरी राजा आता यांत्रिकीकरणाच्या शेतीकडे वळू लागला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची वेळेची बचत व पैशाची बचत देखील होत आहे. कारण मजूर वेळेवर मिळत नाही त्यामुळे शेती मशागतीची कामे खोळंबली जातात त्यामुळे उत्पन्नावर परिणाम होतो. तसेच जास्त मजुरीमुळे शेती देखील परवडत नसल्याने शेतकऱ्यांनी आता यांत्रिकीकरणाकडे वळले आहेत. त्यामुळे यांत्रिकीकरणामुळे पैशांची मोठी बचत शेतकऱ्यांची होत असल्याचे शेतकरी सांगत आहेत.
नामदेव सुभाष पाटील, जारगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. तर मी पहिले रब्बी आपला पावसाळ्यात कपाशी लावली होती त्या 2-2.5 एकरमध्ये, तर काही उत्पन्न निघाला नाही. काय 8-10 क्विंटल माल आलेला आहे, खर्चसुद्धा निघालेला नाही आहे. तर आता मी रब्बीचे मक्काची लागवड करतो आहे यंत्राने. मजूरची टंचाई असल्यामुळे हे यंत्रकन आपला आपला तांबे आहे, आमच्या गावाचा जारगावचा जवळ आहे, तर ते बरं मला भेटले. मग नाही तर मग माणूस बी भेटत नाही होता. अशी टंचाई असल्यामुळे आता बाया तर भेटतच नाही आहे. मग आता हे एक एक माणूस कमसे कम 3-4 बॅगा लावू शकतो. म्हणजे
एकरी किती खर्च आहे असा?
एकरी खर्च आता मला जर धरायला लागला तर 10,000 रुपये मटेरियल मुटेरियल धरून, म्हणजे वखरती व नागरती धरून बट्ट.
आणि मजूरची किती लागले असते तुम्हाला?
मजूरला मला लागले असते तरी 6-7 बाया राहिल्या तर 7 त्रिक 2100 रुपये लागले असते बुवा असं.
आणि यंत्राने किती लागत आहे आता खर्च?
यंत्राने आता ते तांबेला मी 500-600 रुपये देऊन देईल.
म्हणजे बचत होते बा.
हा, बचत होते बुवा. आता मजूर बी भेटत नाही.
आणि यांत्रिकरणाचा फायदा होतो शेतकरी.
यंत्रकरणाचा फायदा आहे.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना तुम्ही संदेश?
इतर शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की या आधुनिक यंत्राची लागवड एकदम आणि असं चाचे चाच उगतं, 9 इंचावर खोल बी जातं. आपलं मजूर तरी बाया उघडे ठेवून देता, बुजत नाही, ते उगवण शक्ती होत नाही मग त्याची. याच्याने उगवण शक्ती बी एकदम 100% होते.
म्हणजे मजूर टंचाईवर मात केली मग या यंत्रणा.
हां, मजूर टंचाईवर मात आहे मशीनची.
दिवसाला किती एकर होतो हे?
दिवसाला 2-2.5 एकर होऊ शकतं, जर चांगलं सकाळपासून 8-9 वाजेपर्यंत जर चाललं तर.